मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. दिवाळी विशेष अंकात आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची करंजी. इथे मी एक कप इतका बारीक म्हणजे झिरो नंबर रवा घेतला आहे. झिरो नंबर रवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरचा रवा दळून घेऊ शकता. आणि दोन कप इतकं गव्हाचं पीठ आणि पाव कप इतके पिठी साखर आणि चवीनुसार मीठ. आता आपण यामध्ये साधारण अडीच चमचे इतकं तुपाचं मोहन घालून घेणार आहोत आणि हे सगळं तूप छान आपण पिठाला लावून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सगळं तूप छान पिठाला लावून घ्यायचं आहे आणि यात आपल्या हाताला सहन होईल इतपत कोमट पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण मला मेजरिंग कपाच्या साहाय्याने पावणे दोन कप इतकं पाणी लागलं आहे. तुमच्या गव्हाला जास्त पाणी लागत असेल तर तुम्ही अधिक थोडं जास्त पाणी घालून हे पीठ अगदी छान मऊशार असं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळल्यानंतर आपल्याला हे पीठ साधारण दोन तास इतकं
मुरण्यासाठी आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण सारण तयार करून घेऊया. मी इथे अर्धी वाटी ओलं नारळ घेतलं आहे, ते कापून छान मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता एका कढईमध्ये मी ते ओलं नारळ छान परतवून घेणार आहे. ओलं नारळ आपल्याला साधारण पाच ते सात मिनटं मंद आचेवरती छान परतवून घ्यायचं आहे आणि ओलं नारळ परतल्यानंतर आपण ते एका भांड्यात काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊन घ्यायचे आहे आणि ते परतवून घ्यायचे आहे. इथे काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे आणि दोन चमचे इतकी खसखस आणि त्याचबरोबर मी खवा घेतला आहे अर्धा कप आणि तोही छान परतवून घेतला आहे आणि इथे अर्धा कप इतकी पिठी साखर घातली आहे आणि त्याचबरोबर मी त्या सारणामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा इतकी वेलची घातलेली आहे. आणि आता आपण छान आपल्या भिजलेल्या पिठाच्या करंजा बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण ही पारी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारण भरून छान करंजी तयार करून घ्यायची आहे. करंजीच्या कडेला आपण छान दूध लावून ही करंजी छानपैकी दाबून घेणार आहोत आणि करंजीला अशा प्र प्रकारे आपण काट्याच्या चमच्याने डिझाईन तयार करून घेणार आहोत आणि आपली करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या पिठाच्या करंजी तयार करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता लाटलेली करंजी आणि मी त-, तळून घेतलेली करंजी यामध्ये किती फरक आहे. अगदी टम्म अशी ही करंजी फुगते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share with your friends and family आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.